नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर अनिका आता स्वतःहून ऋषीला प्रपोज करणार असते. ऋषीसाठी ती छान ग्रीटिंग कार्ड तयार करत असते आणि त्यात सगळं काही आपल्या फिलिंग्स लिहित असते आणि म्हणत असते, ऋषी हा तुझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस असणार आहे. स्वतः मीच अनिका महाजन मिस्टर ऋषी इनामदार याला प्रपोज करणार आहे. आता आमची लव्ह स्टोरी सुरू होणार आहे. छान असं गाण्यावरती ती डान्स करत असते आणि मस्त आनंदाने उड्या मारत असते. तिला असं वाटत असतं की ऋषीसुद्धा तिच्या प्रपोजलला हो म्हणेल, कारण ऋषीचे आणि तिचे सगळे क्षण तिला आठवत असतात. जेव्हा जेव्हा एक मैत्रीण म्हणून ऋषीने तिला सपोर्ट केलेला असतो, तिला जवळ घेतलेलं असतं, ते सगळं काही ती आठवत असते आणि म्हणत असते, ऋषी फक्त आणि फक्त आता माझा होणार आहे आणि आमची लव्ह स्टोरी आता फायनली सुरू होणार आहे असं तिला वाटत असतं. इकडे ऋषी आणि कमळी कुठेतरी जात असतात आणि कमळीचा पाय घसरतो आणि ऋषी तिला सावरतो आणि ऋषी आणि कमळी हे जवळ आलेले असतात. तर जेव्हा आता अनिका ऋषीला प्रपोज करेल तेव्हा स्वतः ऋषीला त्याच्या प्रेमाची जाणीव होईल का? त्याचं जे कमळीवरचं प्रेम आहे हे त्याला आठवेल का आणि त्याला समजेल का? तो स्वतःहून कमळीला प्रपोज करेल का आणि त्यांचं नातं अनिकामुळे लवकरच जवळ येईल का हे बघण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.